जळी स्थळी काष्टी पाषाणी वारकऱ्यास जसा फक्त पांडुरंग दिसतो तसाच भक्तांच्या भेटीसाठी पांडुरंगही कटावर हात ठेवून उभा आतुरलेला असतो. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी काहीही झाले तरी आपल्याला काही चुका करायच्या नाहीत. जवळजवळ नव्याण्णव टक्के लोक असे आहेत की ज्यांना माहीतच नसते की आषाढी एकादशीच्या दिवशी आपण या गोष्टी करू नयेत. कारण तुम्ही कितीही कडक उपवास केला, कितीही मनोभावे व्रत केले, परंतु जर या चुका जर तुम्ही या दिवशी केल्या तर मात्र तुम्हाला व्रताचे कोणतेही फळ जे आहे तर ते मिळणार नाही. आणि या चुका कोणत्या असणार आहेत हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा आणि इतरांसोबत सुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतरांना सुद्धा माहितीपूर्ण माहिती भेटेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढी एकादशी ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी असते. बघा, वर्षभरामध्ये ज्या काही एकादशी येतात तर त्या सर्व एकादशींमध्ये ही आषाढी एकादशी ही महत्त्वाची मानली जाते. आता यावर्षी आषाढी एकादशी जी आहे तर ती सतरा जुलैला आलेली आहे. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टीने सुद्धा या दिवसाला खूप महत्त्व आहे. या एकादशीला अनेक लोक जे आहेत तर ते पंढरपूरची वारी सुद्धा करत असतात. तर या दिवशी आपल्याला काही चुका ज्या आहेत तर ते करायच्या नाहीत. आणि याच एकादशीला देवशयनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते, कारण या दिवशी सृष्टीचे पालन करते श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते क्षीरसागरामध्ये शेषनागावर योगनिद्रेत जातात आणि ही योगनिद्रा जी आहे तर ती चार महिन्याची असते आणि या चार महिन्यांनाच आपण चातुर्मास असे म्हणत असतो. तर या चार महिन्यामध्ये श्रीहरी विष्णूंचे जे कार्य आहे तर ते भगवान शिवशंकर सांभाळत असतात आणि या चार महिन्यानंतर देवउठणी एकादशीला श्रीहरी विष्णू योगनिद्रेतून जागे होतात. तर आपल्याला या आषाढी एकादशीला ज्या चुका करायच्या नाहीत तर त्या चुका कोणत्या असणार आहेत बघा. तर या जर चुका आपण केल्या तर याचे दुष्परिणाम आपल्याला भोगायला लागत असतात. आणि मग बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की मी देवाचे एवढे करत करत असतो आणि मी देवदेव करतो किंवा पूजापाठ करतो, उपवास करतो, एवढे निर्जला व्रत करतो. म्हणजे बघा, काही जण आहेत की उपवासाला पाणीसुद्धा घेत नाहीत, मग तरीसुद्धा देव का पावत नाही किंवा तरीसुद्धा आपल्याला त्या व्रताचे फळ का मिळत नाही, तर अशा आपल्याकडून काही चुका ज्या आहेत तर त्या या दिवशी झालेल्या असतात आणि म्हणूनच आपल्याला या चुका करायच्या नाहीत, जेणेकरून आपण जे काही व्रत करू तर त्याचे आपल्याला संपूर्ण फळ जे आहे तर ते नक्की मिळेल. तसेच आपल्याला या दिवशी आप मंत्र जो आहे ओम नमो भगवते वासुदेवाय, तर या मंत्राचा सुद्धा जास्तीत जास्त जप करायचा आहे. तुम्हाला काही जमले नाही तर रामकृष्ण हरी, तर या एका शब्दाचा तुम्ही जरी जप केला तरी सुद्धा तुम्हाला याचे फळ जे आहे तर ते मिळणार आहे. आता कोणत्या चुका आहेत तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालायचं नाही. तुळस जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि आपल्याला माहीत आहे की वारकरी सुद्धा डोक्यावरती तुळस घेतात किंवा ही तुळस जी आहे तर ही जर तुळस नैवेद्यामध्ये नसेल, नैवेद्यावरती जर आपण तुळशीची पाने ठेवली नाहीत तर श्रीहरी विष्णू नैवेद्यसुद्धा स्वीकारत नाहीत, एवढं महत्त्व या तुळशीला आहे. परंतु एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालणे, तुळशीला स्पर्श करणे किंवा तुळशीचे रोप उपटणे, तुळशीची फांदी तोडणे, तर या गोष्टींमुळे आपल्याला दोष लागतात, आपल्या आयुष्यामध्ये समस्या येतात. कारण तुळशी मातेचं सुद्धा एकादशीचे जे व्रत आहे तर ते असते आणि हे व्रत निर्जला व्रत असते आणि म्हणूनच तुळशीला या दिवशी आपल्याला पाणी घालायचं नाही, तुळशीला स्पर्श करायचा नाही. आता नैवेद्यासाठी आपल्याला जी तुळशीपत्र लागणार आहेत तसेच आपल्याला श्रीहरी विष्णूंना किंवा विठ्ठलांना अर्पण करण्यासाठी जी तुळस लागणार आहे तर ती आपल्याला एकादशीच्या आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहे आणि एकादशीच्या दिवशी आपल्याला नैवेद्यावरती आदल्या दिवशी तोडलेली जी तुळशीची पाने असणार आहेत तर ती ठेवायची आहेत आणि तीच तुळशीपत्र आपल्याला विष्णूंना विठ्ठलांना अर्पण सुद्धा करायची आहेत. किंवा तुम्ही मग तुळशीच्या झाडाखाली जी पडलेली पाने आहेत तर ती पाने सुद्धा एकादशीच्या दिवशी घेऊ शकता. फक्त आपल्याला तुळशीला स्पर्श न करता ही जी पाने आहेत तर ती घ्यायची आहेत. तसेच तुळशी मातेजवळ आपल्याला चुकूनही कोणतीही घाण, केरकचरा, अस्वच्छता ठेवायची नाही. तर ही सर्वात महत्त्वाची चूक आहे, बऱ्याच जणांकडून होते. बऱ्याच जणांना हे माहीतच नसते की तुळशी मातेचे सुद्धा एकादशीचे निर्जला व्रत असते, म्हणून आपण एकादशीच्या दिवशी म्हणजे कोणतीही एकादशी असेल तर त्या दिवशी तुळशीला पाणी घालू नये. यानंतरची चूक आहे ती म्हणजे बघा, तर या दिवशी आपल्याला तामसिक पदार्थांचं सेवन करायचं नाही. आता जर तुम्ही उपवास जर करत नसाल तरीसुद्धा तुम्हाला घरामध्ये तामसिक पदार्थ म्हणजे प्रामुख्याने मांसाहार येतो, मसालेदार तळलेले पदार्थ येतात, कांदा लसूण, मद्य, तर या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. कारण आपण जेव्हा एखादा उपवास करतो, व्रत करतो किंवा एखादी पूजा करतो तर तेव्हा आपण भगवंताशी एकरूप झाले पाहिजे आणि तामसिक अन्नपदार्थ जे आहेत तर ते आपली एकाग्रता भंग करतात, आपला राग क्रोध जे आहेत तर ते वाढवण्याचं काम करत असतात आणि म्हणूनच आपल्याला तामसिक अन्नपदार्थाचं सेवन जे आहे तर ते या दिवशी करू नये. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला या दिवशी काळे वस्त्र जे आहेत तर ते परिधान करायचे नाहीत. कारण बघा, बऱ्याच जणांच्या मनात हा प्रश्न येतो की आपण ज्या विठ्ठलाची आषाढी एकादशीला पूजा करतो तर तो सुद्धा सावळा आहे, मग काळे वस्त्र वर्ज्य का? तर धर्मशास्त्रानुसार आपल्या हिंदू धर्मामध्ये काळे वस्त्र जे आहेत तर ते कोणत्याही पूजेमध्ये किंवा शुभ कार्यामध्ये वर्ज्य मानलेले आहेत आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी चुकूनही पूजा करताना तसेच दिवसभर काळ्या रंगाचे वस्त्र जे आहेत तर ते आपल्याला परिधान करायचे नाहीत. आपण विठ्ठलांना बुक्का लावतो तो सुद्धा काळ्या रंगाचा असतो, परंतु ह्या गोष्टी वेगळ्या आणि काळे वस्त्र वेगळं, त्यामुळे आपल्याला काळ्या रंगाचे कपडे घालून अजिबात पूजा करायची नाही. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला बेडवरती झोपायचं नाही. या दिवशी बेडवरती झोपणे हे सुद्धा शास्त्रानुसार वर्ज्य सांगितलेले आहे. तर तुम्हाला जमिनीवरती अंथरूण टाकून झोपायचं आहे आणि जमिनीवरती अंथरूण टाकूनच झोपायचं आहे, डायरेक्ट जमिनीवरती सुद्धा झोपायचं नाही. बऱ्याच वेळेला कंटाळा आला म्हणून अंथरूण न टाकता आपण जमिनीवरती लोळत पडतो, परंतु हे सुद्धा आपल्याला करायचं नाही आणि बेडवरती सुद्धा झोपायचं नाही. तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी कोणाचाही अपमान करू नका. प्रत्येक मनुष्यामध्ये भगवंताचा वास असतो, मग ती व्यक्ती चांगली असो किंवा वाईट असो, भगवंताचा वास हा सर्वांमध्ये असतो आणि त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, कोणाचंही मन दुखावेल, कोणालाही वाईट वाटेल तर असं आपल्याला वागायचं नाही, कोणाचाही या दिवशी अपमान करायचा नाही. जर तुम्ही असं करत असाल तर तुम्हाला तुम्ही जे व्रत करत आहात, उपवास करत आहात त्याचं कोणतंही फळ मिळणार नाही. तसेच आपल्याला या दिवशी तांदळाचं सेवनसुद्धा करायचं नाही. आषाढी एकादशीला तांदळाचं सेवन करणं किंवा तांदळापासून बनलेले पदार्थ आहेत, भात आहे, तर हे खाण्यासाठी सुद्धा सक्त मनाई आहे. तसेच कोणत्याही एकादशीला तांदूळ जो आहे तर तो खाल्ला जात नाही. यानंतर आहे ती म्हणजे कोणती चूक आपल्याला करायची नाही, तर या दिवशी खोटे बोलू नये. तुम्हाला कोणाशीही खोटे बोलायचं नाही. तसं तर आपण कधीही खोटे बोलू नये, आपण सत्याच्या मार्गाने चालावं, परंतु आषाढी एकादशीला तुम्हाला कोणाशीही खोटं बोलायचं नाही, ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. तसेच आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी नारळ फोडायचा नाही. एकादशीच्या दिवशी नारळ जो आहे तर तो फोडला जात नाही, त्यामुळे लक्षात ठेवा. बऱ्याच जणांना ही गोष्ट माहीत नाही की एकादशीच्या दिवशी नारळ फोडत नाहीत, त्यामुळे एकादशीच्या दिवशी आपल्याला नारळ जो आहे तर तो सुद्धा फोडायचा नाही. तर या काही अगदी छोट्या छोट्या चुका आहेत ज्या आपल्याकडून नकळतपणे होत असतात आणि याचे परिणाम मात्र आपल्याला भोगायला लागतात आणि आपण जे व्रत करतो, उपवास करतो तर याचे मात्र फळ आपल्याला कोणतेही मिळत नाही. त्यामुळे काहीही झाले तरी या ज्या चुका आहेत तर त्या मात्र आषाढी एकादशीला अजिबात करायच्या नाहीत.